हॅलो, समृद्धी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने रव्याचे लाडू बनवणार आहे, ते पण नक्की तुम्हाला आवडतील. तर चला मग रेसिपी व्हिडिओ चालू करायच्या अगोदर जर नवीन असाल तर समृद्धी चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, बारीक रवा घेतलेला आहे. हे रवा जे आहे ते अर्धा किलो आहे. आता उन्हाळा सुट्टी असल्यामुळे घरी मुलं आहेत, मुले म्हणाले की रव्याचे लाडू बनव, तर म्हणलं चला लगेच आपण घरच्या घरी रव्याचे लाडू बनवूया. तर चला सुरुवात करूया. त्या गॅसवर मी कढई ठेवली होती गरम करायसाठी. तर त्यामध्ये एकदम देशी गावरान म्हशीच्या दुधापासून बनवलेले घरच्या घरी तूप घेणार आहे. हे तूप जे आहे ते मीच घरी बनवलेलं आहे. कढईमध्ये टाकताच एकदम खमंग असा वास येत आहे या तुपाचा. तर तीन चमचे मी तूप घेतलेलं आहे. तर तूप जे आहे ते छान गरम होत आहे. तर चला आता आपण त्यामध्ये हे बारीक रवा घेणार आहे. हे पहा, बारीक रवा आपण यामध्ये मिक्स केलेला आहे आणि हे रवा जितके वेळ भाजेल तितके लाडू छान होतील. तर ला रवा भाजायसाठी फुल गॅस ठेवायचा नाही, हमेशा कमी गॅसवरच रवा भाजायचा आणि हमेशा असं मिक्स करत राहायचं, जेणेकरून कढईला चिकटणार नाही आणि कढईसुद्धा जाड बुडाचीच घ्यायची. तर हे पहा, लगेच ह्या रव्याचा जे आहे ते थोडासा कलर बदललेला आहे. तर आपण ह्याच पद्धतीने वेळ का लागना आपण हे रवा जे आहे ते कमी गॅसवरच भाजून घेणार आहोत. एकदम दाणेदार हे रवा दिसला पाहिजे तोपर्यंत आपण हे रवा जे आहे ते भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते, एकदम कलर पण बदललेला आहे आणि रवा सुद्धा छान भाजलेला आहे. किंवा तुम्ही थोडासा खाऊन सुद्धा बघू शकता, रवा एकदम छान ही भाजून तयार झालेला आहे. तर चला, ही रवा भाजलेला आहे. तर आपण काय करणार आहे, हे रवा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ही रवा जे आहे ते थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर रवा थंड होईपर्यंत आपण चला पाक बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं आपण एक वाटी पाणी घेणार आहे. जर तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर साखरेचा वापर जास्त करा आणि पाण्याचा थोडासा कमी करा. तर चला मग आपण आता आपण त्यात वेलची पूड घेणार आहोत. तर चला आता आपण पाक करायसाठी ठेवूया गॅसवर. तर आता आपण हे जे पाक आहे ते पूर्णपणे शिजू देणार नाही, ज्या म्हणजे तार धरूपर्यंत आपण हे पाक शिजू देणार नाहीत, नाहीतर आपले रव्याचे लाडू घट्ट होतील. तर आपण तर रवा पाहूया, रवा पण आपला थंड झालेला आहे. तर पूर्ण थंड करूनच आपण ह्याच्यामध्ये पाक घेणार आहे. तर एकदम छान मुटका तयार होत आहे रव्याचा. तर पूर्ण तयार हे थंड झालेला रवा आहे. तर चला आता आपण पाक पाहूया. तर हे पहा, थोडासा कलर बदललेला आहे. एकदम जास्त चिकट होईल पाक असा आपण शिजवणार नाही. तर आपण जसं चहाला साखर शिजवतो तसा अर्धा कच्चा आपण हे पाक शिजवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते, जरासुद्धा बोटाला चिकटत नाही. तर आता हे पाक जे आहे ते पूर्णपणे तयार झालेला आहे लाडूसाठी, कारण लाडू एकदम मऊ होतील असा पाक ठेवला तर.
चला आता मी गॅस बंद केलेला आहे. तर बरेच जणांना विलायचीचे दाणे आवडतात किंवा आवडत नाहीत. तुम्हाला आवडत नसेल तर गाळून घ्या. आमच्या घरामध्ये आवडतात तर मी आहे तसाच घेतलेला आहे. तर चला रव्यामध्ये आपण हे पाक छान मिक्स करूया आणि जे राहिलेला पाक होता ते पण आपण घेतलेला आहे. म्हणजे प्रमाण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. एक वाटी साखर, एक वाटी पाणी. तर चला त्यामध्ये मी काजूचे काप घेतलेले आहेत आणि आता आपण घेतलेला आहे म्हणजे बेदाणा. बेदाणा घेतल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण बदामचे काप घेतलेले आहेत आणि पिस्ताचे काप. तर असतील तर वापरा, नसतील तर चालेल. तर चिमूटभर मीठ घेतलेला आहे, कारण ही रव्याचे लाडू विलायची जरी वापरली तर एकदम छान होत्यात. तर माझ्या घरामध्ये सध्या बदाम पिस्ता आहे म्हणून मी वापरत आहे, नसेल तरीसुद्धा चालतील. तर चला आता आपण हे छानसं मिक्स करून घेणार आहे पाक आणि रवा. तर हे पहा आपण अशा पद्धतीने हे रवा आणि पाक जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हे रवा जे आहे ते हे पहा अशा पद्धतीने एकदम सुटसुटीत होईल. तर हे पहा तुम्हाला मी दाखवते, एकदम रवा जे आहे ते बारीक रवा वापरलेला आहे आपण लाडूसाठी, ते सुद्धा किती एकदम भाजून आणि पाक वापरल्यानंतर आपला एकदम टम फुगलेला आहे. तर चला आता लाडू करूया. त्याची साईज घेतलेली आहे, तर लाडूची साईज जी आहे ते तुम्ही कमी जास्त ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत, मुलांना खूप आवडतात आहे रव्याचे लाडू, तर मी एकदम थोडीशी लहान साईज ठेवलेली आहे. एकदम गोल आकार आणि एकदम छान लाडू तयार झालेला आहे. तर आपण अशाच पद्धतीने लाडू बनवणार आहे. घरामध्ये आता सध्या सुट्टी असल्यामुळं रोजच काही ना काही नवं जुनं खायला असतं, त्यामुळं आज म्हटलं चला माझ्या मुलीने मागितला लाडू तर आपण बनवू. तर मी अशाच पद्धतीने सगळे लाडू बनवून तयार केलेले आहे. तर हे पहा आपले एकदम छान एक आकाराचे लाडू मी तयार केलेले आहेत, दिसायला पण एकदम छान दिसत आहेत. तर मी एक लाडू जे आहे ते मी फोडून दाखवते. तर एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. आपला पाक जे आहे ते एकदम छान शिजलेला आहे. मुलीने लाडू मागितले होते, मग आता लाडू कसे झालेत आहेत तेही तिलाच विचारणार आहे. तर हे घे लाडू आणि खा. कसे झाले आहेत लाडू? एकदम छान. मुलीला लाडू आवडले म्हटल्यानंतर आईचं मन खुश होतं. तर चला मग तुम्ही पण मी बनवल्या पद्धतीने लाडूची रेसिपी बनवा. आवडली तर समृद्धी चॅनलला सबस्क्राईब करा.